अहमदपूर चाकूर विधानसभेचे उमेदवार उत्तमराव वाघ यांचा वाढदिवस संपर्क कार्यालय हनुमंतवाडी येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. हनुमंतवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी आज अगदी सकाळपासूनच कार्यकर्ते व समर्थक तसेच गावकरी यांची गर्दी पाहायला मिळाली. आज या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर वृक्षारोपण आदी कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमास अहमदपूर चाकूर मतदारसंघातील अनेक मान्यवर बरोबरच मतदार, सामान्य नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून उत्तमराव वाघ यांना शुभेच्छा दिल्या. येत्या विधानसभा निवडणुकीत उत्तमराव वाघ यांना विधानसभेत पाठवून त्यांना वाढदिवसाची भेट देणार असल्याचे कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी उत्तमराव वाघ यांनी माध्यमांशी दिलेल्या.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ. आज अकरा जुलै माझा वाढदिवस सोहळा. या सोहळ्यासाठी आपल्या मतदारसंघातून, चाकूर अहमदपूर तालुक्यातून आणि ग्रामीण भागातून हे आलेली जनता जर बघितलं तर हे अतोनाट प्रेम, जे की आपण ह्या प्रेमाची मी कल्पना सुद्धा करू शक करू शकणार नाही. पण मला मला तुम्हाला सर्वाला सांगायचे आहे की आपलं हे प्रेम दोन हजार चोवीसला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचे आहे आणि आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न, गोरगरिबाचे प्रश्न आणि महिलांचे प्रश्न हा आपल्याला आवाज उठवायचे आहे आणि आपल्याला एवढं दाखवायचे आहे. दोन हजार चोवीसला आतापर्यंत जर तुम्ही आपला देश स्वतंत्र झाल्यापासून जर बघितलो तर आपल्या मतदारसंघामध्ये जे की प्रस्थापित लोकच आमदार होऊ शकतात, पण मला सांगायचे आहे मायबापांनो तुम्हाला की आपल्या मतदारसंघामध्ये गरीब आमदार सुद्धा होऊ शकतो, हे मला दोन हजार चोवीस ला दाखवायचे आहे. आणि हे जनतेचं जर प्रेम बघितलं तर मला असायला वाटायला लागले की जनता सुद्धा दोन हजार चोवीस ला दाखवून देणार आहे की गरीब माणूस आमदार होऊ शकतो. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.